नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन ह्या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे दिलीप पाटील लिखित मला एकटे चालायला हवे. सादर आहे कथा मला एकटे चालायला हवे. आई, मी आता 8 दिवस मस्तपैकी तुझ्याबरोबर राहणार आहे, अनिता म्हणाली. अगं अनिता, आजच तुला मी पत्र लिहिणार होते. तुझ्या मावशीच्या मुलीचं नंदाचं लग्न आहे. आता माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न असल्यामुळं तिनं मला 4 दिवसांपूर्वी प्रत्यक्ष येऊन सांगितलंय. मला तर ती त्याच वेळेला घेऊन जाणार होती. नंदाचं लग्न अचानक ठरलं 15 दिवसात. माझ्या बहिणीचे काय हाल होतील कामाच्या गडबडीनं, पण माझं सुद्धा घरातलं आवरायचं होतं. वर्षाची चटणी, कुरडया, पापड्या एवढं करायचं होतं. आता कुरडया पापड्या नंतर करीन, पण मिरची मसाला सगळं आणून ठेवलंय. त्यामुळे तिला म्हटलं, बाई मी चटणी करून येते, तू काळजी करू नकोस. बरं, तू सुद्धा माझ्याबरोबर चलतीयस का? आईने विचारलं. नको ग, मला 15 दिवस थांबायला जमणार नाही, अनिता म्हणाली. हो, तुझी नोकरी आहे ना, आई अनिताला म्हणाली. ठीक आहे आई, मी परत जाते, अनिता म्हणाली. अगं पण तू तुझ्या नवऱ्याकडं सुरेशकडं का जात नाहीस? आईनं अनिताला विचारलं. अनिता म्हणाली, खरं तर मी त्यांच्याकडे जाणार होते, पण त्यांना अचानक या काळात दिल्लीचं काम निघणार आहे असं त्यांचं मला 8 दिवसांपूर्वीच पत्र आलं होतं, म्हणून मी इकडं आले. आता मी तुला चटणीच्या कामात मदत करते म्हणजे तेवढंच तुला बरं वाटेल आणि मी 2 दिवसात निघते, अनिता आईला म्हणाली. 2 दिवसात दोघींनी एकमेकींना मदत केली आणि आईची वर्षाची चटणी एकदाची झाली. अनिताला हायसं वाटलं. नाहीतरी आपल्या नोकरीच्या गडबडीमुळं, दूर असल्यामुळं आईला आपली कधी मदत होत नाही. मे महिन्याच्या सुट्टीत आपण आलो की आईला मदत व्हावी अशी आपली मनापासून अपेक्षा असते. पण आई म्हणते, बाई ग, वर्षभरात तू नोकरीला झुंपलेली असतेस, इथं आली की थोडी विश्रांती घे. आपण कितीही आईला मदत करायचं ठरवलं तरी आई म्हणते, माझं काय, मी इकडे आरामच करत असते, तू आता विश्रांती घे म्हणजे तू वर्षभर टवटवीत राहशील. खरोखरच आपली आई आता अजूनही आपल्याला लहान मुलंच समजते. कितीही आईची मोठी माया, तिचं कधी मोजमाप करता येणार आहे का? अनिता आता आपल्या नोकरीच्या ठिकाणी परत नंदुरबारला जायला निघाली. नंदुरबार. 10 वर्षांपूर्वी अनिताला नंदुरबारला नोकरी लागली. तिचा नवरा सुरेश, त्याची नोकरी जिल्हा परिषद कारकून म्हणून पुण्यात. ज्या वेळेला आपलं लग्न ठरलं त्यावेळी मी तुझ्यासाठी माझ्या साहेबांच्या ओळखीनं खूप प्रयत्न करतो आणि पुण्यात तुझी बदली करून घेतो असं त्यांना आश्वासन दिलं होतं. आपल्या घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळं आपल्याला नोकरी सोडता येत नव्हती. मुळात भारत पाकिस्तान 1965चं युद्ध झाल्यामुळं सरकारी नोकऱ्या कमी झाल्या होत्या. त्यामुळं आहे ती नोकरी सोडली तर पुन्हा लगेच नोकरी मिळण्याची शक्यता कमी, म्हणून शिक्षिकेची नोकरी होती ती चालू ठेवण्याचा निर्णय घेतला.
आणि तसंही जिथं पती नोकरी करत असतो तिथं पत्नीला सहानुभूती म्हणून जवळपास नोकरी द्यावी, बदली करावी असं सरकारी धोरण असतं. त्यामुळे लग्नानंतर लवकरच आपल्याला पुण्यात बदली मिळेल ह्या आशेवर आपण होतो आणि आपला होणारा नवरा जरी नोकरीमध्ये कारकून असला तरी त्याच्या राजकारणी लोकांच्या अधिक ओळखी होत्या, त्याचाही आपल्याला नोकरीच्या बदलीसाठी फायदा होईल असं आईवडिलांनी आपल्याला सांगितलं होतं. आता तेवढा तरी विश्वास ठेवणं भाग होतं ना आईवडिलांवर आणि होणाऱ्या पतीवर. आणि सरकारी नोकऱ्या इतक्या सहजासहजी मिळतात का असा विचार करून आपण लग्नानंतर नंदुरबारला राहण्याचं नक्की केलं. 10 वर्षांपूर्वी आपलं लग्न झालं. पती सुरेश धुळ्याचे. नंदुरबार धुळे 100 किलोमीटर अंतर. तसंही ते आपल्या नात्यातले, त्यामुळे अधिक खोलातील चौकशी करण्याचं कारण नव्हतं. आपल्या मैत्रिणी तर आपल्यावरती फारच खुश होत्या. आता काय बाई, तू पुण्याला जाणार, आमचं जीवन आणि आयुष्य धुळ्यासारख्या आदिवासी भागात संपून जाईल. कधी चुकून माकून पुण्याला आलो तर आमची ओळख ठेव बरं. आम्ही पुण्याला येता येता कदाचित तुझा नवरा ओळखीने त्याची बदली मुंबईला करून घेईल आणि तू कायमची मुंबईकर होशील. आणि मुंबईला गेल्यावर तर मुंबईची माणसं आपल्या खेडेगावातल्या माणसांना, मूळच्या लोकांना विसरतातच. त्यावेळी आपण त्यांना म्हणालो होतो, अगं आपली मुळं मातीत रुतलेली असतात, ती एवढी का सहजासहजी सुटतात? तुम्ही वडाचं झाड पाहिलंय ना? वडाची उंची किती असते माहिती आहे का तुम्हाला? 100-125 फूट असते. पण आपल्याला कल्पना नसते वडाचं मूळ 200 फूट जमिनीत असतं. ते 200 फुटावरचं पाणी शोषत असतं आणि जमिनीवरच्या पारंब्यांना देत असतं. म्हणून वडाचं झाड हजार, कधी कधी 5-5 हजार वर्षसुद्धा जगतं. आपल्याला त्याची कल्पना असते का? आपल्या मैत्रिणी म्हणायच्या, बाई गं, तुझं सामान्य ज्ञान आमच्यापेक्षा खूप जास्त आहे. आपण म्हणत असू, बायांनो, शिक्षकी पेशा पत्करलाय आणि शिक्षकाला नेहमीचं शिकवता शिकवता अवांतर वाचन खूप करावं लागतं. कधी कोणता विद्यार्थी अशी शंका विचारेल की आपल्याला त्याचं उत्तर न देता आल्यास आपली शिक्षकाची प्रतिमा मलिन होण्याचा धोका असतो. म्हणून शिक्षकांना आपला विषय जिवंत ठेवत असतानाच इतर विषयांची सुद्धा जागरूकतेनं माहिती ठेवावी लागते. अनिताचं गाव सारंगखेडा. सारंगखेडा म्हणजे धुळे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाव. दरवर्षी यात्रा भरते त्यावेळेला घोड्यांचा बाजार मोठा असतो. खूप दूरच्या ठिकाणी असणारे घोडे यात्रेसाठी येतात आणि अस्सल घोड्यांची मोठ्या चढ्या भावानं खरेदी विक्री होते. त्यामुळे सारंगखेडा धुळेच काय, संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध. हळूहळू त्याची प्रसिद्धी महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यांमध्ये सुद्धा होऊ लागली. सुरेशचं गाव धुळ्यापासून जवळच. सुरेश सरकारी नोकरीला असल्यामुळं लग्नात 30 तोळ्यांची मागणी केली होती. पण आपले वडील आपल्या मागं खंबीरपणे उभे राहिले. लग्नाच्या बैठकीत वडील म्हणाले, माझी पोरगीसुद्धा कमी नाही, सरकारी शाळेत शिक्षिका आहे. ती सुद्धा नवऱ्याच्या संसाराला हातभार लावणार आहे. त्यामुळं मला 30 तोळे सोनं देता येणार नाही. फक्त 10 तोळं जमेल. आपली इच्छा असेल तर आपण बैठक मोडू शकता. शेवटी सुरेशच्या वडिलांनी माघार घेतली, पण आपण मुलीच्या वडिलांचं पूर्णपणे ऐकलं असं वाटायला नको म्हणून त्यांनी 15 तोळे सोनं मान्य केलं आणि वरती मानभावीपणानं म्हणाले, तुम्ही काही जास्त सोनं घातलं म्हणजे आमचं ते थोडंच होणार आहे. ते कायमस्वरूपी तिचंच राहणार आहे आणि त्यामुळे तिची शोभा वाढणार आहे. तुम्ही सोनं कमी दिलं म्हणून आम्ही तिला कमीपणाची वागणूक मुळीच देणार नाही. पहा, पुढच्या 4-5 वर्षात आमचा पोरगा त्याच्या पैशानं तिला किती सोन्यानं मढवत होते. अनिता आणि सुरेशचं लग्न झालं. लग्नानंतर सुरेशला इकडं आपल्या नोकरीवरती शिरूरला 15 दिवसात येणं भाग पडलं आणि अनिता तिकडे नंदुरबारला आपल्या शाळेत शिकवण्यासाठी गेली. शाळेतील सहशिक्षिका म्हणाल्या सुद्धा, अनिताबाई, आम्हाला वाटलं तुम्ही लगेच आपल्या नवऱ्याचा वशिला लावून पुण्याला बदली करून घ्याल आणि कायमस्वरूपी पुणेकर व्हाल. तुमची प्रगती खूपच होईल असं आम्हाला पुन्हा पुन्हा वाटत होतं. काय ठेवलं या आदिवासी धुळे जिल्ह्यात, त्यातल्या त्यात नंदुरबारसारख्या मागास भागात. अनिताला आपला नवरा, तेही पुण्यात नोकरी करतो याचा किती अभिमान वाटायचा. लग्नानंतर सुरेश शक्यतो 15 दिवसांनी शनिवार रविवार नंदुरबारला यायचा, पण त्याचा सहवास तर अनिताला शनिवारची एक रात्रच मिळायचा. बऱ्याच वेळेला अनिताला धुळ्याला सासरी बोलावलं जायचं. आता सासूरवाशिनीला सासरचा आदेश थोडाच अमान्य करता येणार आहे. कधी कधी सुरेशला दुसरा आणि चौथा शनिवार ज्यावेळी असे त्या शुक्रवारी सुट्टी असायची. त्यावेळी मात्र तो अगोदर नंदुरबारला यायचा. अनिताला कल्पना होती की पुणे ते नंदुरबार 12 तासाचा एसटीचा प्रवास, त्याची सुद्धा शारीरिक प्रवासात दमछाक व्हायची, पण संध्याकाळपासून मात्र तो रात्रभर अनिताला अजिबात सोडत नव्हता. अर्थात ती गुलाबी रात्र दोघांसाठीच असायची. 3 वर्षांनंतर कन्या सुनैनाचा जन्म झाला. तिचे डोळे निळेशार होते. तिच्या डोळ्यांमुळेच आपण तिचं नाव सुनैना ठेवलं. अनितानं लग्नाच्या वर्षभरानंतर सुरेशच्या मागं खूपच लकडा लावला. मी आता पुण्यात कायमस्वरूपी येते, तुमच्या हातून काही माझी बदली होण्याची शक्यता नाही. सुरेश म्हणायचा, अगं आता सरकार युद्धाचा खर्च वाढल्यामुळं नोकरी तयार करत नाही. उलट तुला आतल्या कोटातली माहिती सांगतो, सरकार म्हणतं जे खुशीने नोकरी सोडायला तयार आहेत त्यांना अडवू नका. उलट जे नोकरीवरती चिटकून बसलेले आहेत त्यांना मुद्दामून त्रास द्या, जेणेकरून ते त्रासाला कंटाळून सरकारी नोकरी लवकर सोडतील. पण आम्ही ठरलो सरकारी नोकर, एकदा का मुंगळ्यासारखे गुळाला चिकटलो की तुटू पण तिथून निघणार नाही. लोक उगाच म्हणत नाहीत, मुंगळा गुळाला चिकटला की तुटेल पण गुळ सोडणार नाही. आणि सरकारी नोकरी म्हणजे कायमस्वरूपी गुळच असतो ना. सरकारी नोकरीत कधी कोणी उपाशी राहतं का?
सुरेश नंदुरबारला येत असताना आपण प्रवास करताना मध्ये मध्ये स्टॉप घेऊन आलो, त्यामुळे कसे पैसे वाचले याचं रसभरीत वर्णन करून सांगत असे. ते पैसे तुझ्या साडीसाठी उपयोगी येणार आहेत असंही तो आनंदाने म्हणत असे. आता प्रवासाच्या भाड्यात वाचवलेल्या पैशातून अशी किती मोठी आणि भारी साडी सुरेश आपल्याला घेऊन देणार आहे याचाच अनिता विचार करत असे. अनिता म्हणाली, मला पुणे किंवा मुंबई एकदाचं दाखवा, नाहीतर मी तुम्हाला न सांगता पुण्याला येते आणि महिनाभर मुक्काम करते. सुरेशनं पत्र पाठवलं, माझं मुंबईत 3 दिवसाचं काम निघालंय, तू नंदुरबारहून मुंबईला ये, मी इकडं पुण्यातून मुंबईला येतो. अनितानं पत्र पाठवलं, तुम्ही नंदुरबारला या म्हणजे आपण एकत्रच मुंबईला जाऊया. सुरेशचं पत्र आलं, पुणे ते नंदुरबार आणि नंदुरबार ते मुंबई कारण नसताना प्रवास करून कशाला पैसा वाया घालवायचा, त्यापेक्षा आपण मुंबईला जास्त मजा करूया. अनिता नंदुरबारहून मुंबईला गेली. नंदुरबार ते मुंबई दिवसाचा प्रवास एकटीनं केला. खूपच त्रास झाला. सुरेश आपल्या संगती असता तर किती आनंद झाला असता, पण सुरेशची पैसा खर्च करण्याची वृत्ती तिला आता अधिक कंजूसपणाची वाटू लागली. परत 8 दिवसांनी पत्र आलं, मुंबईचं काम लांबलं आहे, ज्या वेळेला नक्की होईल त्यावेळी तुला फोन करून कळवतो. मुळात त्यावेळी फोन कोणाकडे होता? शाळेत सुद्धा फोन नव्हता. फोन फक्त पोस्टामध्ये. पण नशिबानं 2 महिन्यांनंतर सुरेशचं काम निघालं मुंबईत. त्यावेळी त्यानं अजून 2 दिवसांची सुट्टी काढली आणि एकदाची मुंबई आपल्याला पाहायला मिळाली. पण इकडं आपला शाळेतील आठवडा उडाला, त्यामुळं त्या महिन्यातील आपला पगार कमी आला, म्हणून पुढील 6 महिने सुरेश पुन्हा पुन्हा आपल्याला ऐकवत होता. आता त्याचा कंजूसपणा अधिकच वाढत चालला होता. अनितानं सुरेशला पत्र लिहिलं, तुम्ही तर 6 महिन्यात माझी बदली पुण्याला करून घेणार होता, तुमच्या ओळखी फार आहेत, काय झालं? सुरेशनं पत्र पाठवलं, सरकारी कामं इतक्या लवकर होतात का? उगीच लोक म्हणत नाहीत सरकारी काम आणि 6 महिने थांब. माझे प्रयत्न चालू आहेत, तू काळजी करू नकोस. पुढच्या 3 महिन्यात तुझी बदली निश्चितच करण्यासाठी मी मोठा वशिला लावलाय, त्यासाठी खूपच खर्च करणार आहे, काळजी करू नकोस. 3 महिन्यांनंतर सुरेशचं पत्र आलं, ज्या साहेबाचा वशिला लावला होता आणि पैसेसुद्धा दिले होते तो अचानक या जगातून गेला. पैसे गेले. आता पुन्हा बदलीसाठी वशिल्याचे नव्याने प्रयत्न करायला लागतील. खर्च झालेला पैसा भरून काढण्यासाठी पुढचे 6 महिने लागतील, पण तू काळजी करू नकोस. इकडं पुण्याला ये, तुला पुणं तरी फिरून दाखवतो, म्हणजे बदली झाल्यानंतर तुला पुणं पूर्णपणे नवीन वाटायला नको. आणि खरोखरच 8 दिवसांनी अनिता पुण्याला आली, सुरेशच्या शिरूरच्या घरी.
पुणे भेटीत सुरेश आणि अनिता सिंहगड, लोणावळा, थेऊरचा गणपती, सारसबाग अशा विविध ठिकाणांना गेले. आपल्या नवऱ्यानं मनसोक्त पैसा खर्च केला आणि आपल्याला पुणे दर्शन घडवलं. आपला नवरा आता कंजूस नाही तर उदार, पैसे खर्च करणारा झालेला आहे. त्याने आपल्या पत्नीचं मन ओळखलंय. त्याची मानसिकता आता बदलत चालली आहे. निश्चितच आपण त्याच्याबद्दल विचार करत होतो तो चुकीचा आहे, असं अनिता आपल्या मनाला समजावू लागली. ह्या पुणे सहलीत सुरेश पुन्हा पुन्हा म्हणत होता, अनिता काळजी करू नकोस, पुढच्या 3 महिन्यात नाही पण 6 महिन्यात तरी तुझी बदली नक्कीच पुण्याला करून घेतो. अनिताला पुन्हा नंदुरबारला येणं भाग होतं. तिची अपेक्षा होती की सुरेश तिला पोचवायला नंदुरबारला येईल. त्याला ते शक्य होतं कारण दुसरा शनिवार होता. पण सुरेश अनिताला पोचवायला आला नाही. तिला एसटीत बसवताना तो म्हणाला, आता आपल्या दोघांचे आठवडाभराचे खाडे झालेले आहेत, त्यामुळं ह्या महिन्यात दोघांनाही पगार कमी मिळेल. म्हणजे त्याचा कंजूसपणा अजून पूर्ण निघालेला नाही. अर्थात कंजूसपणा एका आठवड्यात थोडाच दूर जाणार आहे. आणि तसंही आपली अपेक्षा सुद्धा चुकीची आहे. पैसे खर्च करावे आणि मजा करावी. पुढे आपला संसार वाढणार आहे, त्यावेळी आपल्या गरजा अधिक असतील आणि त्यासाठी पैसा अधिक लागणार आहे. आता सुरेश अधिक पैसा साठवणार आहे. त्याचा हा गुण आपण उचलून आपण सुद्धा पैशाची बचत अधिक करायला हवी. पुढच्या आठवड्यात सुरेशनं अनिताला पत्र पाठवलं. पुढच्या 3 महिन्यात माझी पुण्याला बदली होणार आहे. फार मोठा वशिला लावलाय. एकदा का माझी पुण्यात बदली झाली की पुण्यासारख्या मोठ्या ठिकाणी खूप मोठ्या ओळखी होतात. आता तुझं पुण्याला बदली करण्याचं काम एकदा का मी पुण्याला गेलो की हा हा म्हणता लवकर होईल. अनिताने पत्र पाठवलं, देव आपल्या पाठीवर आहे, त्याचा सतत आशीर्वाद आपणावर आहे. तुम्ही पुण्याला बदली करून घेतली की माझ्या बदलीसाठी तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहात याची मला खात्री आहे. सुरेशची पुढच्या 6 महिन्यात पुण्याला बदली झाली. आता पुढच्या 4-6 महिन्यात निश्चितच आपली पुण्याला बदली होईल याची अनिताला खात्री पटली. सुरेशनं बदली झाल्यानंतर अनिताला पत्र पाठवलं. मी पुण्यात सोमवार पेठेत राहायला आहे, तिथे तू एकदा येऊन जा असं कळवलं. अनिताने पत्र पाठवलं, तुम्ही इकडे या म्हणजे आपण दोघेजण एकत्रच पुण्याला येऊ. सुरेशनं पत्र पाठवलं, मी तिकडे तुला घेण्यासाठी आलो तर दोघांच्याही कामाचे खाडे होतील. तसंच कारण नसताना माझा येण्या जाण्याचा खर्च वाढेल, त्यापेक्षा तू आठवडाभर पुण्याला ये म्हणजे पैशाची काळजी नाही. अनिता त्याच्या म्हणण्याप्रमाणे पुण्याला आली. सोमवार पेठेतलं त्याचं घर पाहिलं. आता पुढच्या 6 महिन्यात आपली बदली पुण्याला झाली की पुण्याचं घर कसं सजवायचं याची स्वप्न ती पाहू लागली.
पुढच्या 3 महिन्यात मुलगी आजारी पडली, त्यामुळे सुरेश नंदुरबारला आठवडाभर मुक्कामाला होता. त्यानं मुलीसाठी पैसे खर्च केले, पण जाताना तो म्हणाला, ह्या आठवड्यात मुंबईला जाऊन तुझ्या बदलीसाठी मोठ्या साहेबांना भेटायचं होतं, पण आता इकडे यावं लागलं. त्यामुळे मोठ्या साहेबांची भेट आता केव्हा होते त्यावर तुझ्या बदलीचं पुढचं अवलंबून असेल. अनिता म्हणाली, बदलीचं काय हो, मुलगी ठीक झाली ते आपल्यासाठी महत्वाचं आहे आणि तुम्ही बदलीची जास्त काळजी करू नका. आता माझ्या संगती मुलगी आहे, त्यामुळे एकटेपणा वाटत नाही. तुम्ही मात्र एकटेच पुण्याला असता, त्यामुळे तुमची सारखी काळजी वाटते. सुरेश म्हणाला, काय करायचं, सरकारी नोकरी असल्यामुळे सहन करणं भाग आहे, पण थोड्याच दिवसात तुझी बदली मात्र पुण्याला नक्की करून घेतो. आता आपले काळजीचे दिवस लवकर संपतील. दोघंही समाधानाने हसले. 3 महिन्यात सुरेशची नेहमीच पत्र येत असत. तुझ्या बदलीचं काम आता प्रगतीपथावर आहे, लवकरच तू पुणेकर होशील. मी आता शिवाजीनगरला नवीन भागामध्ये भाड्याने घर घेतलं आहे. परिसर खूपच छान आहे, तुला खूपच आवडेल. अनितानं विचार केला, आपण न कळवता पुण्याला सुरेशकडे जाऊया आणि त्याला आश्चर्यचकित करूया. तिनं शाळेमध्ये रजेचा अर्ज टाकला एक आठवड्यासाठी आणि ती आपल्या मुलीला घेऊन पुण्याला आली. पत्ता तिच्याकडे होताच. शिवाजीनगरला ST स्टँडला उतरून तिनं रिक्षा पकडली आणि पत्त्यावर आली. जसजसा पत्ता जवळ येत होता तसतसं नवीन भाग खूपच छान वाटत होता. पुण्या मुंबईत मोठमोठ्या इमारती आता वाढू लागल्या होत्या, त्यामुळे रस्त्यांची, पाण्याच्या पाईपलाईनची, ड्रेनेजची कामं वाढू लागली होती. रिक्षावाला म्हणाला, ताई पुढे रिक्षा जाऊ शकत नाही, रस्त्याचं काम चाललंय, तुम्ही या बाजूनं थोडं अंतर चालत जा, तुम्हाला घर मिळेल. पुढचे 5 मिनिटं अंतर चालल्यानंतर अनिताला घर क्रमांक दिसला. आता आपल्याला अचानक पाहून सुरेशला किती किती आनंद होईल असा अनिता विचार करत होती. सकाळी तिनं नंदुरबार 5 वाजता सोडलं होतं. खरं तर तिला एकदा वाटलं होतं सासूबाईंना संगती घ्यावं, पण सासूबाईंना इतक्या लांबचा प्रवास झेपणार नाही ही काळजी होती आणि दुसरी काळजी होती सुरेश पुन्हा विचारेल, आईला कशाला आणलं, तिच्या प्रवासाचा कारण नसताना कशाला खर्च केला, तू एकटी झाली असतीस तर तुला पुन्हा अधिक फिरून दाखवलं असतं. आणि वर परत म्हणाला असता, आता आईला बरोबर आणल्यामुळं आपल्याला दोघांना जास्त बोलता आलं नाही, बाहेर जास्त फिरता आलं नाही. तसंही त्याचं बरोबर होतं. अनितानं दरवाजा टकटक केला. 4 वेळा दरवाजा टकटक केल्यानंतर एका तरुणीनं दरवाजा उघडला. तिनं विचारलं, कोण हवंय आपल्याला? अनिता म्हणाली, सुरेश बोरसे. तरुणी म्हणाली, ते आता घरात नाहीत. अनितानं विचारलं, परत कधी येतील? ती म्हणाली, त्यांना येण्यास 2 तास लागतील. अनिता म्हणाली, मी इथे थांबू का? मी खूप लांबून आली आहे. तरुणी म्हणाली, तुम्ही तुमची कामं करून या ना 2 तासांनंतर. पण तुम्ही कोण? अनिता गोंधळतच म्हणाली, मी त्यांची मामे बहीण आहे. इकडे लग्नाला आले होते, म्हटलं भेटून जावं.
ती तरुणी म्हणाली, सुरेश तसं काही मला बोलला नाही. अनिता म्हणाली, मी तसं काही त्यांना पत्र पाठवलं नाही. अनितानं पुढे विचारलं, आपण कोण? ती तरुणी म्हणाली, मी त्यांची पत्नी आहे. हे वाक्य ऐकताच अनिताच्या कानावर मोठा दिवाळीत लक्ष्मी बॉम्ब फुटल्यानंतर जसा कांठळ्या होणारा आवाज येतो तसं दोन्ही कानांना झालं. अनिता म्हणाली, त्यांना तुमची धुळ्याची मामे बहीण आली होती असं सांगा, अनिता म्हणून. आता अनिताला आपला मार्ग एकट्याने चालणं भाग होतं. गेली 3 वर्ष सुरेश आपल्या बदलीसाठी प्रयत्न करतो असं सारखं म्हणत होता. खरं तर त्यानं बदलीसाठी कधीच प्रयत्न केले नाहीत. आता त्याची बदली कोणाबरोबर झाली आहे हे समोर दिसतच होतं.